राज्याच्या राजकारणात वारे बदलतायत असं तुम्हालाही वाटत असेल तर ते स्वाभाविक आहे. याची पाच मुख्य कारणे आहेत. पहिलं कारण आहे उद्धव ठाकरे आणि अंबानींची रात्री झालेली भेट. अंबानी ठाकरे यांच्या भेटीसाठी का गेले याची माहिती अजून तरी मिळालेली नाही, पण काही दिवसात विधानसभा निवडणूक जाहीर होण्याची शक्यता आहे. अंबानींना देखील वारे बदलतायत अशी जाणीव झाली की काय आणि त्यांनी ठाकरेंची भेट घ्यायचं ठरवलं असे तर्कवितर्क राजकीय वर्तुळात लावले जात आहेत. नमस्कार, मी दिव्या हुरकट रांदड, आपण पाहताय निर्भीड आणि सडेतोड sarkarnama. दुसरं कारण आहे मराठा आरक्षण. manoj jarange यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही, त्यामुळे त्यांनी पुन्हा उपोषण केलं, पण सरकारने या उपोषणाकडे दुर्लक्ष केलं. सरकारकडून कोणीही जरांगेंना भेटायला किंवा आरक्षणासंबंधी चर्चा करायला गेलं नाही. लोकसभेत मराठा आरक्षणामुळे महायुतीला जोरदार फटका बसला होता. मराठवाड्यात त्यांना बऱ्याच जागा गमवाव्या लागल्या. आता विधानसभेतही दहा पट फटका बसेल असा इशारा manoj jarange यांनी दिलाच आहे. तिसरं कारण आहे लोकसभेत महायुतीला राज्यात बसलेला फटका. पंचेचाळीस प्लसचा दावा करणाऱ्या महायुतीला लोकसभेत केवळ सतरा जागांवर समाधान मानावं लागलं. भाजपा केवळ नऊ जागांवर विजयी झाली तर शिंदे गट सात आणि ajit pawar गटाला तर केवळ एका जागेवर विजय मिळवता आला. आता चौथं कारण आहे राजकोट किल्ल्यावरचा महाराजांचा पुतळा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. चार डिसेंबर दोन हजार तेवीसला महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण मोदींच्या हस्ते करण्यात आलं होतं आणि सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला हा पुतळा कोसळला. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर घाई गडबडीत हा पुतळा उभारण्यात आला होता आणि त्यामुळे पुतळा कोसळला असा आरोप विरोधकांकडून करण्यात आला आणि या घटनेमुळे राज्यभर शिवप्रेमी संतप्त झाले. पाचवं कारण आहे sinet निवडणुकीचा निकाल. मुंबई विद्यापीठाच्या sinet निवडणुकीत युवा सेनेचा विजय झाला आणि तोही असा तसा नाही. युवा सेनेचे दहा पैकी दहा उमेदवार निवडून आले. भाजपसाठीची नाराजी या निवडणुकीत बऱ्यापैकी बघायला मिळाली. त्यामुळे त्या भाजप विधानसभेत आघाडीवर राहण्यासाठी काय तोडगा काढणार, महाराष्ट्रात बदललेले वारे महायुती पुन्हा कसे फिरवणार की विधानसभेत महायुती पराभव स्वीकारणार, हे सगळं जाणून घेण्यासाठी साधारण दोन महिन्याची प्रतीक्षा करावी लागणार आहे. अशीच अजून कारणं तुम्हाला जर माहीत असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओ आम्ही रोज तुमच्यासाठी घेऊन येतो, ते तुमच्याकडून मिस होऊ नये त्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. sarkarnama.